खाव रे गरीब.
त्या गरीबाला भेटणारच नाही.
<laughs>
हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना तुम्ही इथे ओट्यावर बघू शकता की मी ना मसाल्याची तयारी करत आहे. तर आज खूप दिवस झाले आपल्या घरी काही बेत बनत नव्हता, कारण संडे संडे खूप कामात जायचा, यांची पण ड्युटी असायची किंवा मी एका संडेला आता माहेरी जाऊन आली, त्याच्यानंतर एका संडेला यांचं शेतीचं काम होतं. म्हणजे असे 2 ते 3 जे संडे आहे ना ते आमच्या गावामध्ये ड्युटीमध्ये असेच गेले शेतीमध्ये वगैरे. त्याच्यामुळे यांनी मग आज ठरवलं की आज काहीतरी बनवू, म्हणजे जसं नॉनव्हेज वगैरे. आणि आज छान वातावरणसुद्धा खूप छान होतं आणि आज जसं काही वाटत होतं की सुट्टीचाच एखादे दिवस आहे तसंच वाटत होतं. स्मितू जरी शाळेत गेला ना तरी पण आजचा जो दिवस आहे ना तो खूप मस्त गेला, एकदम छान असं वातावरण होतं आणि आपल्या घरी बनलेला होता बेत. तर ना मी मसाला भाजत आहे आणि आता उन्हाळा असल्यामुळे ना खूप कमी प्रमाणात मी मसाले यूज केले तरी पण भाजी एकदम टेस्टी बनते. तुम्ही पण अशा पद्धतीने मसाला भाजून बघा, खूप छान लागते. तर या मसाला भाजण्यामध्ये ना मी फक्त कांदा टाकला आहे, त्याच्यानंतर थोडंसं मूठभर शेंगदाणे, मूठभर डाळिया आणि एक लवंग, एक विलायची आणि एक दालचिनीचा तुकडा एवढंच टाकलं. छान भाजून घेतलं, धनीसुद्धा नाही टाकले कारण मग पावडर आपण याच्यामध्ये टाकणारच आहोत. आणि कुठलेच प्रकारचे जास्त मसाले न वापरता मी छान असं भाजून घेतलं थोडंसं आणि ते मस्त असं थंड होऊ दिलं. तोपर्यंत ना इकडे मी करत आहे ग्रेव्हीसाठी तयारी, कारण आपल्याला ग्रेव्हीमध्ये पालक, टमाटर यासुद्धा गोष्टी मी वापरत असते. त्याच्यासाठी मी इकडे सगळं कटिंग करत आहे. सोबतच लसूण सोलून ठेवला होता, तर अद्रकसुद्धा इकडे कट करून घेत आहे. आणि तिकडे आपला मसाला जो आहे तोपर्यंत छान असा भाजून थंडा होईल. तर आणि ना या माझ्या हातामध्ये ज्या बॉटल्स दिसत आहे ना तुम्हाला, या मी वरून काढायला लावल्या यांना. आज जसं सांगितलं की सुट्टीचा दिवस असल्यासारखंच वाटत होतं, एकामागे एक ना कामं हे चालूच होते. तर वर ना किटपेटी असते आमची, टॉयलेट बाथरूमच्या वर एक सज्जा आहे, खूप सारं सामान आहे तिथे. तर तिथे एक किटपेटी आहे, त्याच्यामध्ये ना ज्या की आपल्याला सीजनेबल वस्तू यूजफुल असते किंवा मुलांसाठी आपण जे डिस्पोजल वगैरे आणतो बड्डे पार्टीला, अशा ज्या काही वस्तू असते ना त्या मी त्या किटपेटीमध्ये टाकून ठेवते. जशा तर 2 किटपेटी आहे म्हणून एका याच्यात पूर्ण यांचं वर्दीचं सामान आहे आणि एका याच्यामध्ये ज्या की अशा वस्तू ज्या असते ना सीजनेबल त्या मी त्याच्यात टाकून ठेवते, जेणेकरून एक संदूक असते ना तशासारखं, तर गरज पडली की त्याच्यात बघायचं आणि त्या वस्तू आपल्या यूजमध्ये घ्यायच्या. तर इन मीन बरोबर 2 बॉटल्स निघाल्या, कारण मागच्या वर्षी रिधू चालायला लागला होता ना, तो इतका घेऊन घेऊन चालत होता की अर्ध्या जास्त बॉटला त्यांनी फोडून टाकल्या. म्हणून मग आज ना आम्ही खूप छान अशा मजबूत बॉटल आणल्या, जेणेकरून पडल्या तरी त्या फुटणार नाही. तर फक्त 2 बॉटल्स निघाल्या. आणि इथे बघा मसालासुद्धा बारीक झाला आणि आता मी करत आहे भाजीची तयारी. तर ज्या गंजात भाजी बनवायची होती ना त्याच गंजामध्ये मी मसाला भाजून घेतला. ताव्यावर वगैरे भाजत नाही, ताव्यावर भाजलं ना खूप असं तेल तेल उडते, नाहीतर ताव्यावरनं खूप छान असा भाजला जातो. आणि खरं तर ताव्यावर भाजायला पाहिजे, कारण आपला जो तावा असतो ना तो लोखंडी असतो आणि त्याच्यामुळे आपल्याला जे काही आयरन मिळते ना ते मिळून जाते. पण मी न भाजताना गंजामध्येच भाजून घेतला आणि आता साध्या प्रकारे एकदम भाजी फोडणी देत आहे. जरी मसाल्याची असेल ना तरी पण एकदम साध्या प्रकारे मी बनवत आहे, खूप जास्त मसाले याच्यामध्ये ॲड केले नाही आहे. तर मस्त असे अद्रक लसूणची पेस्ट टाकली, त्याला छान होऊ दिली खरपूस गोल्डन ब्राउनिश अशी. आणि त्याच्यानंतर जे काही वाटण तयार केलं होतं, कांदा कांद्याचं, त्याच्यामध्ये शेंगदाणे, दाडिया हे सगळं मिक्स केलेलं, ती टाकली, छान होऊ दिली. आणि ही स्टेज जी आहे ना ही मस्त अशी बारीक गॅसवर होऊ द्यायची. हे स्टेजला जर छान असा मसाला शिजला तर आपली भाजीसुद्धा मस्त एकदम टेस्टला बनते. इथे कुठल्याच प्रकारची गडबड करायची नाही, त्याच्यामुळे मी झाकून ठेवलं आणि खूप वेळपर्यंत इथे होऊ देते. आणि तोपर्यंत ना टमाटर आणि पालकची पेस्टसुद्धा करून ठेवली, जेणेकरून मसाला झाला की त्याच्यामध्ये जे आपले ठरलेले मसाले असते ना, हळद वगैरे, तिखट, मीठ हे सगळं टाकल्यावर मग पालकची पेस्ट वगैरे मी ॲड करते. तर आता त्या प्रोसेसला भरपूर वेळ आहे, तोपर्यंत तांदळाचा डब्बा जो आहे तो खाली झाला होता. आणि मग म्हटलं चला तांदूळ काढून घेते आणि बघते तर काय याच्यामध्ये इतक्या साऱ्या मुंग्या होत्या भरमसाठ की पूर्ण असं वाटत होतं की तांदूळ जे आहे ते वाळू घालावं, पण तांदूळ हे कधी वाळू घालावं लागत नाही. जर तांदूळ आपण वाळू घातला तर भात जो आहे तो तुटून पडतो. त्याच्यामुळे तर इथल्या इथे ना गाळगुळ करायला घेतलं आणि तिकडे रिधूची मस्ती चालू होती, म्हणून मला खूप असा हासा यायला लागला होता. आणि अशी हसी मजाक करता करताना आजचा दिवस जो आहे तो एकदम असा हॉलिडे जसा असतो ना तसासारखा चाललेला होता. तर इथे मी काढून घेतले आधी की डब्यामध्ये काढते आणि मग दुपारी वगैरे स्वच्छ करते. पण मग यांचं म्हणणं असं ठरलं की मुंग्या आहे प्लस थोड्याशा ना रुन्या म्हणतो ना आपण तांदळामध्ये असते त्या पण दिसायला लागल्या होत्या, एक दोन अशा वरतीच आलेल्या होत्या. तर मग डब्बाच पूर्ण मी पॅक करून ठेवून दिला, नंतर करेल म्हणून, कारण आज बनवणार होतं मी नॉनव्हेजचं. तर ह्या भाजीला ना शिजायला वेळ लागते, प्लस भांडे पण खूप पडते, त्याच्यामुळे ना मी विचार केला की तसंच ठेवून देते आणि मग कामं वगैरे सगळे झाले, वेळ जर मिळाला तर मग दुपारच्या वेळी करेल. पण मग यांचं असं ठरलं की काढून घे, मी वगैरे गाळून देतो, स्वच्छ करून देतो थोडंसं. मग यांनी थोडीशी मदत केली, त्याच्यामुळे मग ठेवलं मी कसं तरी राहू द्या म्हटलं. ठेवून तर दिलं पण मन काही मानत नव्हतं, कारण किती म्हटलं आपल्या डोळ्यांनी जर आपलं धान्य जे आहे ते खराब होताना दिसलं की ते काही मन मानत नाही. कारण असं वाटते की ते एक काम जे आहे ते पेंडिंग आहे आणि आपण कसं तरी त्याला आतमध्ये घुसवून ठेवून दिलं अशासारखं वाटत होतं. तर यांना म्हटलं तुम्ही भाजी बघा, मी ते करून घेते. पण तसं न करता मग यांनीच ते करायला घेतलं आणि मी पूर्णपणे भाजी वगैरे बनवली, ओटासुद्धा स्वच्छ करून घेतला. एवढी मात्र एक मदत होते मुलांना बघण्यात किंवा मग असे कोणते जे एक्स्ट्राचे वगैरे कामं असेल ना तर खरंच मदत होऊन जाते अहोंची. तर ना एवढं सगळं काम होतपर्यंत भाजी बघू शकता तुम्ही किती तेल सुटतपर्यंत मस्त असा आपला जो मसाला आहे तो रेडी झाला. आणि त्याच्यानंतर मी याच्यामध्ये आपले जे सुके मसाले असते ना ते मी ॲड केले, तिखट, हळद, धनिया पावडर आणि थोडासा गरम मसाला. खरं तर मसाले मी ॲड कमीच वापरत आहे, पण या भाजीमध्ये ग्रेव्हीची जर असली तर थोडासा गरम मसाला टाकलं की छान असं भाजीला टेस्ट येते. आणि नंतर मीठ पण इथेच टाकून दिलं आणि त्यानंतर थोडंसं होऊ दिलं आणि पालक आणि टमाटरची जी पेस्ट करून ठेवली होती ती टाकली आणि परत होऊ दिलं, कारण खूप हळूहळू ही भाजी शिजू दिली ना तर खूप छान असा टेस्ट उतरतो भाजीला. आणि म्हटलं तोपर्यंत इकडे भात माझा शिल्लक राहिलेला होता बनवायचा, तो भात पण बनवून घेतला. तर याच्यामध्ये पण बघू शकता तुम्ही की कुठलेच मसाले मी ॲड केले नाही आहे. याच्यामध्ये मी बरेच असे मसाले ॲड करते, मसाले भातासारखंच बनवते, नॉनव्हेजचं वगैरे असलं किंवा कुठलं पालकचं वगैरे पनीर वगैरे असलं तर. पण आज ना एकदम साध्या प्रकारे केलेला आहे. तर परत मी इथेच आली, ते काम जे आहे ते डोक्यात राहिलेलंच होतं माझ्या की तिथे ठेवलं, फालतूच ठेवलं. आणि मग परत त्याला बाहेर घेऊन गेलं मस्त आणि बाहेरच्या साईडला ना स्वच्छ करायला घेतले ते. आणि नंतर मग दुपारीनं त्याला साफ करून ठेवले. आता फक्त गाळून ठेवलेले आहे, कारण त्याच्यामध्ये ना त्या छोट्या छोट्या अळ्या ज्या असते ना त्या दिसायला लागलेल्या होत्या. आणि धान्य कधी पण ना जेव्हा खराब होताना दिसले तेव्हाच ते स्वच्छ केलेले बरे, नाही तर मग ते जास्त दिवस काही टिकत नाही. तर ते तांदळाचं झालं. आणि नंतर आता इकडे भाजीला छान असं सगळं काही शिजून तयार झालं होतं. आता म्हटलं याच्यामध्ये मटण मी ॲड करून घेते आणि नंतर मग कमी गॅसवर परत होत बसते ते. आणि तोपर्यंत इकडे आपल्या आंदणाला उकळीसुद्धा आली, त्याच्यामध्ये पण छान स्वच्छ केलेले तांदूळ टाकले. आता स्वयंपाक करत करत हे कामं मी नेहमीच करते आणि सुट्टीचा दिवस जो आहे ना तो माझा असा जातो, रविवारचा दिवस. तर एखादी वेळानं ते पण मी रुटीन नक्की शेअर करेल. उठल्यापासूनचं तर पूर्ण जो काही संडेचा दिवस असतो ना, जसा आजचा दिवस गेला ना त्याच टाईप असते. पण संडे हा खूप मात्र जड जातो. आजचा दिवस तरी थोडासा रिकामा गेला. पण संडे खूप जातो माझा बिझी, त्याच्यामुळे मी संडेला ना व्लॉग व्हिडिओ जो आहे तो अपलोड करत नाही, एडिट करत, असं घडते माझ्या बाबतीत. कारण आपल्यालाही एक असते, तो एक संडेच असतो आणि त्या दिवसातनं खूप असं बिझी शेड्यूल जाते. पण मी एखाद्या वेळा तो जो काही संडे आहे ना तो पूर्ण उठल्यापासून जर झोपतपर्यंत पूर्ण दिवसाचं फुल रुटीन नक्की शेअर करेल. तर इथे तुमच्याशी बोलता बोलता मशीनमध्ये पूर्ण कपडे लावून घेतले आणि हे जे आहे ना हे काम मी हे जर ड्युटीवरून आले त्यावेळेस मशीन नक्की लावते, नाहीतर मग हाताने धुते. पण आज ना एकावर एक कामं जे आहे ते निघतच होते, क्लिनिंगचे म्हणा किंवा काही पण. आज तर माझ्या आंघोळीला पत्तासुद्धा नव्हता, कारण जे काही टॉयलेट बाथरूम घासायचे कामं आहे ना ते सुद्धा करायचे होते. म्हणून म्हटलं चला आंघोळ करून काही फायदा नाही आहे, म्हणून पहिले ना सगळी कामं करून घेतले. आज थोडंसं उलटंच झालं, नाही तर मग स्मितू स्कूलमध्ये जातो ना त्याच वेळेस माझी आंघोळ होऊन मग स्वयंपाकाला लागते. जेव्हापासून मी यूट्यूबवर आली आणि बऱ्याच जणींचं मी बघत आहे ना तेव्हापासून माझ्यामध्ये खूप बदल झाले. नाही तर पहिले असं असायचं की पहिले पूर्ण कामं करायचे आणि त्याच्यानंतर आंघोळ वगैरे, पण खूप बदल केले आणि त्या बदलामुळे ना मला खूप सारा फायदा पण आहे आणि खूप एनर्जेटिक कामं होते खरं म्हटलं तर. पण आजच्या दिवशी म्हटलं असू दे, आपलं जुनंच रुटीन थोडंसं फॉलो करून बघावं. मलाही आवडत नाही आता हे जुनं रुटीन, पण कधी कधी करून बघितलं ना तर खूप फायदा होतो. तर आज जसं पण टॉयलेट बाथरूम मला क्लीन करायचे असल्यामुळे ना मग ते जागच्या जागीच मी ठेवून दिले माझे जे काही आता मी नवीन रुटीनमध्ये आलेली ते, आणि जसं जुनं रुटीन असते त्याच पद्धतीने करायला घेतलं. तर म्हटलं भाजी शिजायला तर भरपूर वेळ लागते, जवळजवळ अर्धा तास मी कमी गॅसवर तरी भाजी होऊ देते. म्हणून मग सगळा ओटा क्लीन करून घेतला आणि नंतर कमी गॅस करून त्या भाजीला ना शेगडीवर ठेवून दिलं, जेणेकरून आपले भांडे, झाडू, पोछा ह्या सगळ्या गोष्टी होतपर्यंत ते मस्त होतात. आणि इकडे मागे पाठीमागे बघू शकता की अहोंचा पण चालूच आहे, कूलरमध्ये पाणी टाकणं किंवा मग समोरचं स्वच्छ करणं, मशीनमध्ये नेऊन पाणी टाकणं, कारण आमच्याकडे ना पाण्याची खूप पंचायत आहे. तर टॉपलोड असल्यामुळे हाताने पण त्या मशीनमध्ये पाणी टाकता येते, तर टाक्यात लवकर पाणी येते, वरती चढत नाही. म्हणून मग आम्ही कधी कधी जर कपडे जास्तीचे असले तर बकेटीने पाणी टाकून कपडे मी धुवून घेते. तर इथे भांडे पण माझे होत आले होते आणि रिदूची खूप अशी मस्ती सुरू होती आणि मला ना खूप हसा येत होता आज रिदूचा, की जिथे मम्मी जाईल तिथे पप्पा जाईल ना तिथे मागे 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 त्याचं चालूच होतं. आणि तो ना आमच्या दोघांकडे बघून खूप हसत होता आज, माहीत नाही त्याला काय वाटत होतं तर पण खूप हसत होता. आणि त्याच्याबरोबर एन्जॉय करता करता माझे भांडे कधी झाले मला समजलं नाही. रोज मला खूप असं डोकेदुखी वाटते भांडे घासताना, तो जर असा मधामधात केला तर. पण आज ना मला मस्त असं एन्जॉय करत करत माझे भांडेसुद्धा झाले. त्यानंतर मी स्वतःला फ्रेश केलं, म्हणजेच आंघोळ वगैरे झाली, कारण बरेचसे कामं झाले जसं सांगितलं मी. आणि त्यानंतर इथे बघू शकता आपला साधा सिंपल गावरान जे मटण आहे ते रेडी आहे, सोबतच सलाद आणि पोळी. असं साधंसं जेवण केलं. जेवण झालं, बाहेर बसलो आणि इतकं मस्त असं वातावरण झालं ना की खूपच भारी, खूप मस्त वाटत होतं. जसं काही उन्हाळा संपत आहे आणि पावसाळा लागत आहे अशासारखं हे वातावरण फील करत होतं. आणि इतके मोठे मोठे झाडं आहे ना, तर खूप मस्त असं वाटत होतं ना, अंगणात बसूशाच वाटत होतं. आणि मग अंगणात बसण्याचा विचार केल्यावर मी ठरवलं की जे काही तांदूळ आपले शिल्लक आहे ते स्वच्छ करून घ्यायचे, जेणेकरून आपलं बसल्या बसल्या एक काम तरी पूर्ण होईल. आणि स्मितूला पण मस्त मजा येत होती. आणि रिधूला आज थोडंसं वाटलं की थोडंसं विकनेससारखा दिसत होता तो, तर तो ना फीड करता करता झोपून गेला. तर तेवढ्यानी बरं झालं की तांदूळ साफ करणं, गहू साफ करणं ह्या ज्या गोष्टी असते ना त्या थोड्याशा मुलांना झोपवून केलेल्याच बऱ्या, कारण ते मग पटपट होत नाही मुलांसोबत.
हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर इकडे बघू शकता, आता जेवण खाऊन झालं, म्हटलं थोडेसे तांदूळ वगैरे छान साफ करावं, पण मोसम असा झाला की सगळं काही आहे ना, कपडे वगैरे आतमध्ये साईडला टाकावं लागले आणि आम्ही मस्त बसलेलो आहोत एन्जॉय करत मोसमचा. हे बघा, असं असते एन्जॉय मोबाईल.
त्यानंतर ना इथे बघू शकता खरं मध्ये पाऊस आला, तुफान तुफान जर सुटलं, वारा वगैरे सुटला मस्त. आणि त्यानंतर पाऊस आला आणि आज माझा स्मितू जो आहे तो एकदम गुड बॉयसारखा वागत होता. त्याला म्हटलं पावसात ओला होऊ नको, पण तिथेही ओला न होता मग आतमध्ये आला आणि अभ्यास करत बसला. तेवढ्या वेळात रिधूसुद्धा उठून गेला होता. आणि मग बोलता बोलता बसता उठता माझे तांदूळसुद्धा साफ झाले. असं जर करत बसलं ना तर अजिबात कंटाळा येत नाही या दुपारच्या कामाला. नाहीतर नुसतं जर म्हटलं की आपल्याला कामच करायचे आहे असं विचार करून जर केले ना तर त्या गोष्टीसाठी मात्र कंटाळा येते. पण बहुतांश जो माझा वेळ आहे आता 5-6 महिन्यापासून, तर तो जो वेळ आहे तो फक्त माझा यूट्यूबमध्ये जातो दुपारचा वेळ, कारण रात्रीच्या वेळी काही तेवढी एनर्जी राहत नाही मुलांना सांभाळत सांभाळत, आणि यांचीही ड्युटी असतेच असते. तर एखाद्या वेळेस घरी जर असले तेव्हा मग आपल्याला थोडंसं निवांतपणा असतो की नाही पाहून घेईल, आपले बाकीचे कामं होईल. पण जेव्हा नसते ना तेव्हा मुलांचं बघता बघता एकदम रात्री जेव्हा आपण बेडवर झोपायला जातो ना, अचानक असा डोळा लागून जाते, इतकं जाम थकल्यासारखं होते मुलांमुळे. आणि सगळ्याच लेडीजला होत असेल ज्यांचे मुलं छोटे छोटे आहेत ते. तर इथे बघू शकता पाऊस आला की असं कपड्यांचे तोरणं आतमध्ये साईडला असते.
तर ना माझ्या गोड ताईंनो, आता ना पूर्ण सायंकाळचे कामं केले, नळा आले, पाणी वगैरे भरलं आणि त्यानंतर आज दिवाबत्तीचं काही करायची नव्हती, कारण सकाळी नॉनव्हेज खाल्लं त्याच्यामुळे. आणि म्हटलं आता उन्हाळा तर चालूच झाला आहे, आज जरी अवकाळी पाऊस जरी पडला असेल तरी उन्हाळा ना चालू झाला आहे. तर स्मितूसाठी तर मी गावाला गेली तेव्हा स्लीवलेस वगैरे घेतल्या, पॅन्ट वगैरे भरपूर आहे, पण आता रिधूसाठी स्लीवलेस बघायच्या आहे, प्लस ना बॉटल्स वगैरे बघायच्या आहे. आता बघू मार्केटमध्ये गेल्यावर ना एक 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 जास्त घेणं होतेच. तर चला आता मार्केटमध्ये घेऊन जाते तुम्हाला आणि आम्ही पण जाते. चला ओ हिरो, चला इकडे तर भाजजे थोडेसे.
आता बंद. हा चला गॅस. हा हा चला, हा चलो. का रे गरीब?
त्या गरीबाला भेटणारच नाही.
मार्केटमध्ये ना आता खरा तर मोसम आहे आईस्क्रीम खाण्याचा, पण आमचा मूड झाला की पाणीपुरी खायचा, तर एकच प्लेट खाल्ली, कारण आज थोडंसं भारी जेवण झालं होतं. पण ना मार्केटमध्ये गेल्यावर काही न खाता वापस आलं ना कसं तरी काहीतरी कमी असल्यासारखं वाटते.
ना आम्ही आत्ता जस्ट मार्केटमधून आलो. गोंधळ चालूच आहे दोघांचा. तर रिदूसाठी ना हे टी शर्ट आणली, 1, 2 आणि हे 3. पण याच्यामध्ये ना कंबो सेट आहे पूर्ण आणि बाकी ज्या त्या आहे त्या फक्त स्लीवलेस आहे. मस्त वाटत होती हे अशी स्पायडरमॅन आणि त्याच्यावर पॅन्ट आला असा ब्लू कलरचा.
सुपरमॅन.
सुपरमॅन, सुपरमॅन आहे का स्पायडरमॅन आहे?
स्पायडरमॅन.
आणि ना हे बघा, ए दाखव दाखव दाखव. आणि ह्या बॉटला आणल्या, थोड्याशा मजबूत आणल्या, कारण ना आमच्या घरात हे बघा असं आहे, <laughs> स्वतःही पडते आणि ते वस्तूही पाडते, त्याच्यामुळे थोड्याशा मजबूत आणल्या. म्हटलं 6 घेण्याच्या बदली 3च घ्यायच्या, पण थोड्या व्यवस्थित. तर 75ला एक पडली. मेल्टनची म्हणते, पण मेल्टनच्या एवढ्या स्वस्तात काही येत नाही, फक्त कंपनीचं दिलं आहे नाव.
तर ना आजचा हा जो व्लॉग आहे तो मी इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.